आठवतो बाप दारूचा ग्लास तोंडाला लावल्यापूर्वी आठवतो बाप की ज्यानं बनियन मळाला तर पलटी करून घातलाय तो बाप आठवा. ज्यानं बायकोच्या गळ्यातले दागिने मोडून मुलगा मोठा केलाय तो बाप आठवा. का ज्या बापानं मुलाची फी भरायची म्हणून शेळ्या विकल्या. चोवीस वर्षाचा तरणा बाण पोरगा त्याचा दारू पिऊन मेला होता. चष्म्याच्या काचा फुटल्याने बापानं मुलाचा चेहरा ओळखला. सर्व झालं जाती बापाच्या हातातली काठी खाली पडली. थरथराला बाप कापती शिकाली बसला. चोवीस वर्षाच्या तरण्या बाण पोराच्या तोंडात सत्तर वर्षाच्या बापानं पाणी ओतलं. आग लागली प्रेताला, आग. स्वतःच्या पोराची राख झालेली बापाने उघड्या डोळ्यानं पाहिली. महाराज, पोराच्या बापा पोराच्या तोंडात बापाने पाणी ओतलं. आग लागली प्रेताला. आणि पोराची राख झालेली बापाने उघड्या डोळ्यानं पाहिली. बापाने गुडघ्यात मुंडकं गुंतवलं आणि बाप पागल झाला, पागल. अरे आपल्या नालायक प्रश्नानं आपला बाप पागल होत असेल तर आई वांज राहिलेली काय वाईट प्रश्न. आणि जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलं बा मा दारुड्याला वा इंदुरीकर लय वाईट बोलला, फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळ तुला काय भानगड आहे. आणि लग्नाच्या अगोदर दारू पिणाऱ्या कोणत्याही पोराला ओपन चॅलेंज आपलं, ओपन ओपन भंगरी ओपन. ज्यांना लय लग्नाच्या अगोदर क्वार्टर प्यायचा किडा असेल ना किडा, फक्त तुझ्या बापाची इस्टेट तुला सोडायची ना आपल्याला एक गुंठा जमीन घेऊन दाखवायची, बस. वर्षभर दारूचा खर्च मी एकटा करतो, पैसे रोख घे पिस्तुल्या. अरे तू तरी एकाच बाजूने पेतो, मी तुला दोन्ही बाजूने पाहिजे तो.